नमस्कार, ARK@Foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पराठे. तर चला करूया. त्यासाठी मी एक लौकी घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आता आपण त्याला सोलून घेणार आहे आणि नंतर बघूया नेक्स्ट स्टेप.
या लौकीला छान असं किसून घ्यायचं आहे, एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण नाही, मीडियम साच्याने याला किसून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. तर चला बघूया. त्यासाठी मी अद्रक किसून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे, 4 हिरव्या मिरच्या आणि 20-25 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. हे मिक्सरमध्ये काढून घेणार आहे जाडसर. तर आता मिक्सरमध्ये 1 चम्मच जिरा घालून लसूण, मिरची, कढीपत्ता हे घालून मी मिक्सरमध्ये ही जाडसर काढून घेणार आहे. इथे मी 3 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडा ओवा चोळून टाकलेला आहे, चवीनुसार मीठ म्हणजेच 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल घालून मी याला पीठ मळून घेणार आहे. आणि आपल्याला चपातीला लागते त्या प्रमाणात पीठ मळून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी याला बाजूला ठेवायचं. तर चला बघूया.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याला बाजूला ठेवणार आहेत 15-20 मिनिटांसाठी. तर चला आता इथे आपण किसून ठेवलेली लौकी घेतलेली आहे, त्यात 1 चम्मच ओवा चोळून टाकणार आहे. तसेच यामध्ये लसूण, मिरची आणि कढीपत्ता याची जाडसर केलेली पेस्ट टाकणार आहे. तसंच किसून ठेवलेलं अद्रक पण त्यात टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि नंतर मध्ये 1 चमच हळद घालायची आहे आणि अर्धा चमच धना पावडर घालायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर बघूया.
व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजेच 1 चमच मी यात मीठ घातलेले आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये मी 2 चम्मच बेसन पीठ घालून परत मिक्स करून घेतलेले आहे आणि अर्धा चम्मच त्यात तेल ओतलेले आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवलेले आहे. आता आपण तयारी करूया पराठे बनवायला. तर चला बघूया. मी पराठे बनवायला घेतलेले आहेत आणि मी गोळा करून त्यात सारण भरलं आहे. तर मला जाणवलं की जे मी मिक्स केलेला मिक्सचर बनवलं होतं त्याला जास्तच पाणी सुटलं आहे आणि माझे पराठे काही केल्या बनत नव्हते. कारण की मी एक चूक केली होती, मी त्या लौकीला पिळून घेतले नव्हते आणि त्याच्यामुळे मी त्यात मीठ घातल्याच्या नंतर त्याला पाणी सुटलं आणि माझे पराठे व्यवस्थित जमले नाही आणि माझा पहिला पराठा वाया गेला. त्याच्यानंतर मग आता काय करायचं म्हणून मी विचार केला आणि नंतर हे सगळं केल्याच्या नंतर मी तो मोडून टाकला आणि परत सगळं स्वच्छ केलं आणि आता काय करायचं म्हणून डोकं लावलं आणि मी जे मिश्रण बनवलं होतं त्याला अगोदर पिळून घेतलं आणि नंतरच दुसरे पराठे करायला घेतले. तुमच्याकडून कधी असं झालं आहे का मला सांगा कमेंट करून. तर चला आता आपल्याला हा पसारा आवरायचा आहे आणि नंतर परत पराठे बनवायला घ्यायचे आहेत.
मी त्या सारणामधून पाणी पिळून घेतलेले होते आणि आता तुम्ही बघू शकता मी पराठे बनवायला घेतलेले आहेत आणि आता एकदम छान आणि असे परफेक्ट असे पराठे बनलेले आहेत. हो, पण त्यातून जे पिळून ठेवलेलं पाणी आहे ना ते वाया नाही घालवायचं. त्यात थोडं बेसन पीठ आणि थोडं तांदळाचं पीठ घालून त्याचे आयते बनवून तुम्ही खाऊ शकता. इथे बघू शकता माझा पराठा इतका छान झाला आहे पिळून घेतल्याच्या नंतर. हो, पण मी जशी चूक केली आहे तशी तुम्ही करू नका. तुम्ही अगोदरच लौकी किसून घेतल्याच्या नंतर त्याला 5 मिनटं ठेवल्याच्या नंतर लगेच त्यातलं पाणी काढून घ्या, पिळून घ्या व्यवस्थित, जेणेकरून तुमचे पराठे पण व्यवस्थित होणार. तर बघू शकता आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तुम्ही तेल पण लावू शकता किंवा तूप पण लावू शकता, तुमच्या इच्छेवर आहे. मी याला व्यवस्थित दोन्ही बाजूनी शेकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मी सगळे माझे पराठे केलेले आहेत. आणि पराठे झाल्याच्या नंतर खायला सुरुवात करूया. तर चला दही पराठे खाऊया. हो, त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. करून तुम्हाला या रेसिपी लवकरात लवकर मिळेल, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मस्त लौकीचे पराठे आणि दही खायला माझ्यासोबत. धन्यवाद.